Then this I will ask. और एक
हे बघा, इकडे ना मिस्टर झोपलेत. ते रात्री लेट आले, 2 वाजता आले कामावरून. आणि मुलगी ना घरातूनच काम करते. हे बघा, तिचं ऑफिसचं काम चालू आहे.
Which issue was there? This na unable to complete.
नमस्कार, पुन्हा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. 10:30 होऊन गेलेत आणि आता मी मिस्टरांसाठी कांदे पोहे हे बघा, मिस्टरांना खूप दिवसानंतर सुट्टी भेटली.
Good morning.
हां, 15 दिवसांनी आज घरी आहेत ते. त्यांच्यासाठी बनवलेत कांदे पोहे. हे घ्या.
दे कांदे पोहे दे.
हां, त्यांना कांदे पोहेच आवडतात.
बाकी काय नको <laughs> जास्त.
हो हो, त्यांना बाकी नूडल्स बिडल्स नाही आवडत. भाज्या वगैरे सगळ्या संपल्यात, कोथिंबीर वगैरे काय नाही. आवडतात त्यांना कांदे पोहे. गावाला पण कांदे पोहेच खातात ते जास्त. मग आता काय काम करणार आहे?
काय नाही, कामं भरपूर आहेत आता. परत 15 दिवस काय सुट्टी भेटणार नाही आता.
हां, त्यांना आता सुट्टी नाही भेटणार.
आता गणपती आले परत.
होय.
बंदच बंदच.
हां, आता पण ते कुठे होते का बंदोबस्तला?
चार कोपला होते.
चार कोपला. 3 तास जायला आहे, 3 तास यायला. रात्री आले बिचारे. न्यूज बघतोय, सिंधुदुर्गात काय झालं?
सिंधुदुर्गाला हे झालं ना, पुतळा आहे.
हां, शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याच्यावर काय?
त्याच्यावरती वादविवाद चालू आहे.
हां, हे काय, बापरे. सोनपापडी आहे, हवी आहे? फोडता नाही
सोनपापडी, सोनपापडी आणली नाही.
कैची आणू कैची?
नको. काय सोनपापडी तोडायला.
गोड आवडतं मला.
करून
पूर्वाने द्यायचे आणलेला.
हो.
मस्त ऑरेंज आहे.
ऑरेंज कलर.
त्याला चमचा लागतो. थांब, चमचा आणते.
कशाला चमचा रे बोलतो.
हाताने खाली पडणार ते. हाती सगळं सोनपापडी खालीच पडते. थांब, चमचाच आणते. प्लेट. जेवण काय बनवायचं?
जेवण नाही अजून सुरुवात.
भाजी आता काय करणार आहे?
जेवून तर या.
काय भाज्या? भाज्या खात नाही काय.
भाजी काय खात नाहीत मुलं, काय आणायचं तो पण प्रश्न पडतो. आम्ही सगळ्या भाज्या खातो. मुलांसाठी काय टिफिनला काय द्यायचं मुलांना, तो तर कसलीच भाजी खात नाही, पराठेच बनवत बसतो. नाश्ता करून झाला ना, बाकीची कामं बाजूला ठेवली आणि बघा पटापट ना जेवण बनवलं. टोमॅटो सार बनवलं, शेंग बटाट्याची भाजी, भजी, चपात्या आणि भात, हे सगळं जेवण पटकन बनवलं. आणि हे ना सांडगा मिरची ही विकत आणल्या आणि चपात्या. भात नंतर देते. हे घ्या, पकडा पकडा. भात आणि पाणी आणते. आणि हास्य जत्रा बघतायत. जे जेवून आला, मित्राची पूजा होते म्हणून. हे घ्या पाणी. चपात्या हव्या, भात हवा? हा घ्या भात, घ्या चपात्या घ्या. किती वेळ किचनमध्ये होती, गरम झाला. मी ना नंतर जेवते. हे ना आवाज टीव्हीचा जास्त करून ऐकतात नेहमी. किती त्यांना बोललं ना आवाज कमी करा, नाही करत, तर करतात. तर बंद केला, त्यांना राग येतो लगेच. मी नंतर जेवते, त्यांना जेवण देते. जय आणि त्याचे पप्पा झोपलेत. AC चालू केलं आहे, पण मला ना जमत नाही ACत. आणि बघा भाजी आणली, ती साफ करायची. त्याचं पण मी जेवली आणि म्हटलं चला भाजी आणली ती साफ करत बसूया. तुला बेडरूममध्ये काम करते. मी ना कोवळे कोवळे देठ पण घेते.
हे बघा, हे मटर सोलून देत आहेत मला. आवडतं त्यांना मटर सोलायला.
मला आवड आहे. हो, आवडतात मला मटर सोलायला.
हां.
लहानपणी पण मी द्यायचो मटर सोलून आईला.
हां.
मदत करायचो.
ते द्यायचे आईला मटर सोलून सांगायचं. मला पण देतात नेहमी. मला भीती वाटते मटर सोलायला, कीड असते ना म्हणून. पण हे चांगले आहे. पण झाले संध्याकाळ.
हो ना, संध्याकाळ होते.
त्यांचा टिफिन दिला. मेथीचे लाडू आहेत, छोट्या नंदेने दिला. हे रक्षाबंधनला गेले ना तेव्हा ती नेहमी देते लाडू आणि खरवस देते दरवर्षी पाठवून, म्हणजे रक्षाबंधनला पण आणि भाऊबीजला पण. आणि खरवस छान बनवते. चहा पिऊन ना आम्ही आता जाणार आहोत नेरूळला. आमचं ना अगोदरचं ना मडकं ते फुटलं, ते नवीन आणण्यासाठी जाणार आहोत. आणि थोडीफार भाजी आणि काय किरकोळ सामान आणायचं ते आणायला जाणार आहोत.
माझी झाली तयारी तरी तुझी अजून तयारी नाही काय नाही.
अरे हो, माझं एकच तुमच्यासारखं एकच काम नाही, कचरा मारणे, कपडे सुकत घालणे.
हां. हां, मग तेवढंच. आणि
जातोय माठ आणायला. हे वाजलेत बघा किती, म्हणजे घड्याळ अर्धाच पुढे आहे.
हो, किती वाजले ते? अर्धा तास पुढे ठेवलं आहे.
हे लवकर माठ फुटकं बिटका भेटायचं काय सामान थोडंसं फार आणायचं. टिनू आणते माझी बिचारी जाऊन मधून मधून.
हम्म. काय नाही.
निघते झाले तयार आणायला. मला असं होतं मडकं भेटतंय की नाही.
8 वाजता मडकं भेटणार आहे.
माठ बोल ग, माठ माठ. माटा माठ.
हा माठ माठ ते बोलतो, मडकं नाही बोलायचं, माठ.
माठ बोल, मडकं.
माठ माठ कलरवाला आलं का?
हा डिझाईन वाला आण, फालतू कंत साधा नको आणू.
का आणि काय तुला आणायचं? Cold drink, 7 up आणि पुदिना.
7. हम्म.
चालेल, चला बातम्या लाव आणि दरवाजा बंद कर. चल निघते मी. तर आम्ही आलो खाली बिल्डिंगच्या. रिक्षा डायरेक्ट नेरूळ बोले. चला रिक्षाने चाललोय नेरूळला. आमच्या जुईनगरचा पेट्रोल पंप. आम्ही आलो नेरूळला.
हा बस बस बस.
वो मटका जिधर मिलता है ना?
आहे, इथे आहे का मटका?
हाँ, अच्छा.
इधर इधर.
चाललंय चाललंय. हा छान छान माठ. नर्सरी पण आहे. हा, मला चढून देत काय देवा. अरे मस्त नर्सरी आहे.
हा.
नर्सरी आहे ते. लवकर यायला पाहिजे होतं. असं कलरवाला आहे क्या?
चलो.
आता मग कलरवाला बघू.
कलरफुल में है देख.
हे देखो, ये है. अरे मस्त है. हाँ, रखो इधर.
हाँ.
देखो देखो इधर.
मजबूत कौन सा है?
गिरेगा तो दोनों फूटेगा. मट्टी का सामान फूटता ही है. मजबूत कोई भी मट्टी का सामान मजबूत मजबूत तो बोले ये है, लेकिन इसको भी तोड़ेगा तो टूटेगा.
हाँ, ऐसे फेंक देने का.
ये बस बस, एक साल के बाद वैलिडिटी खत्म हो जाता
हाँ, बराबर है.
हाँ, तो उसको 2-3 साल हुआ.
है. हाँ, एक साल तक वैलिडिटी इसका रहता है.
हाँ हाँ,
एक बात कितना भी यूज कीजिए, कुछ कीजिए,
यूज करो. हाँ, बरोबर. हे बघा.
हाँ, ये छान है. ये कैसा है?
क्योंकि किसी भी चीज़ को ना जब जाइए खरीदने ना तो उसका वैलिडिटी लिखा रहता है.
हाँ, बरोबर.
ये तो मट्टी का सामान है, इसमें क्या लिखेगा?
नहीं नहीं, बरोबर.
फिर भी हम लोग लेते इतना.
नहीं ठीक है, कोई बात नहीं, इतना देते हैं वो तो हम ये नहीं बोलेंगे आप नहीं यूज कीजिए.
हे माठ आहे ना, खूप जाड आहे आणि जड आहे असं. आणि त्याच्या ते वरचं तोंडाकडचा भाग पण असा खूप मजबूत आहे. आणि हे कलरवालं माठ आहे ना, हे नुसतं हलकं आहे आणि पातळ आहे.
हे कलरफुल आहे फक्त.
आता मी यातलं कोणतं घ्यायचं?
हाँ.
बरोबर.
हां, मजबूत आहे. हे 450 और 400. हे 450. ह्याला डिझाईन आहे बघा, अशी फुलं वगैरे आहेत. हे बघा. आणि हे बघ जाड आहे असं, हे आतून पण जाड आहे. आणि हे थोडं पातळ आहे, डिझाईन आहे ह्याला. आणि हे 450. पण हे छोटं आहे, हे जरा मोठं आहे. अरे बापरे, रखो नीचे. आप बोल भी नहीं रहे.
लेकिन क्या बोलूँ बताइए ना आप. 450 का 300 बोल दिए, मैं 10-20 रुपया कम होता है माने इधर. ये 100 का सामान 50 बोल दिए, क्या बोलने का. चलो जरा 10-20 रुपया कम देते तो मानते थे आपकी बात.
बोलो कितना बोलो.
425 दे दीजिएगा.
450, 400.
वो उतना ज़्यादा हम नहीं बोलते, घूमने वाला काम नहीं है कि वो 500 बोलो 200 में बेचो, ऐसा काम नहीं करते.
हे बघा, 450 400ला घेतला. आणि हे बघा पाणी टाकून तो कलरवाला ना पातळ आहे म्हणून ते नाही घेतलं. हे काय लगा इधर.
कहाँ उल्टा लगा इधर कम.
नहीं नहीं नहीं, वो अंधेरा में आहे.
हाँ तो इधर उजाला में कर देता हूँ आपको, टेंशन नहीं. रुको जरा, चेक होने दो खाली मेरे को. लीकेज वीकेज वाला सामान देते नहीं किसी को भी. मैंने बोला चेक करने के लिए, नल चालू करने के लिए.
हम्म.
इधर भी करो, लीकेज नहीं है तो नहीं है.
माठ ना त्यांनी पाणी टाकून चेक करून दिलं.
हो गया, दे दो. या तो दो पानी पानी निकाल.
नर्सरी है.
यही है,
ये नाही ना अभी.
वो नहीं.
चला घ्या आता, कसं घ्या ना, त्या पिशवी मी पकडते.
घेतो ना मी. चलो.
आराम से संभाल का, मट्टी का गारंटी नहीं रहता मट्टी का सामान।
हां बरोबर.
<laughs> होतोय.
<laughs> बता दिया मैंने कि नहीं बोले कि मैडम बोलेगा अरे अभी लिया तो।
नहीं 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 नहीं.
नाही नाही नाही, माठ ना माठवाल्याकडे ठेवलं नाही.
मस्त.
आम्ही आता आलो नेरूळला आणि इकडे ना खूप छान छान दुकान आहेत. तर माझं नजर गेली त्या साडीच्या दुकानाकडे.
पेशवाई.
बघा, घ्यायची तर नव्हती साडी, पण बघा बायकांच्या आवडीची गोष्ट आहे. बघितली डोळे भरून साडी आणि आता निघाली.
बघते.
ब्लॅकच आवडली, बाकी नाही आवडली मला.
हा बघ जवळ पेशवाई.
बंद आहे दुकान पण, नाही घेणार नाही मी, फक्त सांगते ब्लॅकच आवडली.
है ना.
ते मस्त दुकानात नेरूळला.
पेशवाई.
नेरूळला फिरत फिरत आम्ही बघा A1 juice सेंटरच्या इथे आलो. हे A1 juice centre नेरूळचं ना खूप फेमस आहे. लांबून लांबून लोक आहेत आणि गर्दी पण खूप असते. आणि इथला फालुदा, आईस्क्रीम, ज्यूस तर खूप भारी लागतो. आम्ही पण कधी इथे आलो ना नेरूळला तर इथे हमखास व्हिजिट करतो. ते बघा, हे फालुदा आणायला गेलेत. आणि तुम्हाला ना फालुदाची किंमत पण सांगते. फुल ग्लास ना 150 रुपये आणि हाफ ग्लास ना 120 रुपये. फालुदा आमचा आला, केशर पिस्ता फालुदा. हे फेमस आहे नेरूळचा A1. आता आम्ही निघालो. चला, नेरूळ मस्त आहे. म्हणजे आमचं जुईनगर छोटं आहे, नेरूळ मोठं आहे आणि छान छान दुकानं पण आहेत मस्त.
कॅमेरा.
आता मी ना रिक्षाने घरी चाललो आहे, अंधार आहे. येता येता येताना मी माठ पण घेतला आणि निघालो.
आता काय करते माठ?
नाही आता ना मी हे नाही, आधी 2 वेळा धुते.
गरम पाण्यात भरते ते का? हां
2 वेळा आम्ही ना नेहमी माठ आणलं का धुतो चांगलं आतून आणि बाहेरून, आणि त्यात मग गरम पाणी ओतते मी 2 दिवस.
हां हां.
म्हणजे ते हां गरम पाणी ओतायचं म्हणजे हे मजबूत राहतं.
2 दिवस गरम पाण्यामध्ये ठेवते ओतून.
म्हणजे आम्ही नेहमी असंच करतो, मला माहीत नाही तुम्ही कसं करता.
मग आता कुठे ठेवू? आतमध्ये ठेवू?
आतमध्ये ठेवून दे मग. धुवू चांगला.
हां, चालेल चालेल. हां, धुते धुते.
चांगला धुऊ ते आणि नंतर आतमध्ये ठेव आणि त्यात गरम पाणी ओतून टाक.
गरम पाणी.
झाला.
ते पाणी पित नाही मी, गरम पाणी होतं ते पण ओतून टाकतो फक्त. ते चांगलं होतं ना, गरम पाणी चांगलं भाजलं जातं ना माठ म्हणून. चला.
चालेल, ठेवा, चल.
हां, चला. पाणी पिले दम. रिक्षानेच आलो आम्ही. चला, आणि हा व्हिडीओ आता मी इथे संपवते. कसा वाटला व्हिडीओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया एक छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय आणि धन्यवाद.